राज्य शासनाच्या केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळात राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांचे सेवेत समायोजन करावे, वेतन सुसूत्रीकरण करावे, विमा योजना लागू करावी, मानधन वाढ करावी यासह एकूण अठरा मागण्यांसाठी गुरुवारी कोल्हापूर जिल्ह्याच्या तीन तालुक्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. एनएचएम कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाचं नेतृत्व राज्य समन्वयक स्वप्नील गोसावी, दिलीप उटाणे, अरुण खरमाटे यांच्यासह पश्चिम महाराष्ट्र समन्वयक संजय पाटील, विशाल मिरजकर, धनंजय परीट नायडू आणि विविध अकरा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. राज्य शासनानं तत्वतः मान्य केलेल्या मागण्यांच्या तातडीनं पूर्णतेसाठी हे आंदोलन करण्यात आलं. आगामी काळात हे आंदोलन अखंडपणे सुरू राहणार असा इशारा समन्वयक संजय पाटील यांनी TV नेक्स्ट मराठीशी बोलताना दिला.
संजय पाटील, जिल्हा क्षयरोग कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष, तसेच महाराष्ट्र राज्य संघटनेचे कार्याध्यक्ष, तसेच एकत्रीकरण समितीचे समन्वयक म्हणून मी या ठिकाणी आंदोलनस्थळी मी बोलत आहे की आपल्याला चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय झालेला आहे त्याची आल अंमलबजावणी करण्यासाठी विलंब होत आहे. आमचे माननीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब हे पालकमंत्री कोल्हापूरचे आरोग्यमंत्री असताना त्यांनी वारंवार तोंडी सूचना देऊनही सचिव अथवा तिथले आयुक्तालयाचे आयुक्त सर हे विलंब लावत आहेत. त्यामुळे आमच्या लोकांना जवळजवळ दीड वर्षानंतर, दीड वर्ष झालं क्लास फोरच्या आणि ड्रायव्हरांचे आदेश काढले, त्यानंतर त्या पुढल्या याला स्थगिती लावलेली आहे विनाकारण, आणि ती लवकरात लवकर करण्यासाठी आणि लवकरात लवकर या लोकांचं समावेशन करून यांच्या सेवा यांना त्यांच्या न पदरात पाडण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर उर्वरित जे कर्मचारी आहेत त्यांना जी पगारवाढ दिली होती पंधरा टक्के ती अजून लागू करणे त्यालाही विलंब लावत आहेत आणि वेळेत पगार होत नाहीत. अशा आमच्या एकूण टोटल संघटनेच्या महाराष्ट्र राज्याकडून एकूण अठरा मागण्या आहेत, त्या सर्व मागण्या मान्य होण्यासाठी आम्ही आंदोलनस्थळी इथं आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर आमची विनंती आहे शासनाला, प्रशासनाला की या आंदोलन करण्याची गरज भासू नये या दृष्टीनं लवकरात लवकर आमच्या बाजूने आम्हाला दहा वर्ष जसे शासन निर्णय झाला त्या पद्धतीने त्या कर्मचाऱ्यांना सेवा समावेशन करून घ्यावे, तसेच उर्वरित कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन ही जी मागणी आहे ही मंजूर करून त्यांना विमा संरक्षण मिळावं. यामध्ये अतिजोखमीच्या घटकांमध्ये म्हणजे टी बीसारख्या भयंकर आजारामध्ये आमचे कर्मचारी वार गेली वीस वर्षे काम करत आहेत. इतक्या वर्षांनी आता काही त्यातले रिटायर आलेले आहेत, त्यांच्यावर अन्याय होत आहेत, बरेच आजाराने ग्रस्त पण झालेले आहेत. स्वतः यामध्ये रिस्क घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. कोविडमध्ये यांनी लढा दिलेला आहे रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लागून. तर अशामध्ये आमच्या कुटुंबावर बऱ्याच लोकांचे कुटुंब जगणे किंवा या गोष्टीसाठी जे उपजीविकेचं साधन आहे ते ते आजच्या खर्चा आजच्या खर्चाप्रमाणे ते त्यांना शक्य नाही की आपल्याला तेवढ्यामध्ये त्यांचं कुटुंब जगतं आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की आमच्या या आंदोलनस्थळी वारंवार सर्व आमच्या तालु जिल्ह्यामध्ये आम्ही प्रत्येक दिवशी तीन तीन तालुक्यांचे नियोजन केलेलं आहे, त्या पद्धतीनं आंदोलन सुरूच राहणार आहे. जोपर्यंत मागण्या होत नाहीत, महाराष्ट्र राज्य संघटना जोपर्यंत तो डिसिजन देत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही बेमुदत सुरू ठेवणार आहोत.